या मित्र हो, राम राम.
राम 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 राम.
या बापू आव्हाड साहेब.
मित्रांनो, ही जागा म्हणजे मानापानाची आहे.
हो,
सालाबाद प्रमाणे गावाची यात्रा भरती या ठिकाणी हाजरी होते देवाच्या नावाने. तर हा नाही, भाविक मंडळी आले दर्शनासाठी आणि बाय सुद्धा आलेत म्हणे.
अहो दुष्काळ पडो महादुष्काळ पडो, यात्रा बंद होत नाही. का नव्हतं? वा वा, मग बाया पण आलेल्या आहेत. वा वा,
अरे बाबा, बाय आले म्हणे.
केली येते.
चला.
बोलवा त्यांना.
अहो नमस्कार देवा.
आम्ही देव नाही, सांगा हिला.
कोण आहे?
आम्ही बाहेरचे गोटे गाडी.
गोटे गाडीचं कसे?
हा बाहेरचा गोटा आहे.
हा असे आहे हा गोटा गाटा बाहेरचा.
मुख्य देव आम्ही.
आम्ही बाहेरला गोडा गाडी.
आमचे म्हणजे जे भाविक भक्त आहे ना बाई, रोज सकाळी आंघोळ स्नान झाल्याच्या नंतर आमची पूजा करता पाणी टाकून
हा
हो.
हा रोज सकाळी बाई.
आणि या गोट्या गाठ्याची ती पूजा होते.
कारण कोण करतो तुमची पूजा?
आमची पूजा कुत्रे महाराज.
कसा बरं
कुत्रे महाराज कशी पूजा करता?
कसा?
आले आमच्या जवळ पहिले सुका पहिले पाहून घेता, इकडे तिकडे पाहून घेता, वर पाय केली मारली जागा चालली निघून.
हा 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 दिवसभर
दिवसभर वल्ल्याच्या वल्ल्या जाबाई आम्ही.
बाई, ही जी जागा आहे ना बाई, मानापानाची जागा आहे.
हे बाहेरची गोटी काढे
मानापणाची का?
हा, ही काही सट्ट्याची पिढी नाही, काही दारूचा अड्डा नाही.
अर्धा
बर.
या ठिकाणी देवाचं नाव घेतलं जातं, नंतर माणसाचा मार्ग मोकळा होतो बाई.
या देवासाहेब, या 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 या.
अहो देवाचं नाव मला समजत नाही.
नाही, आमचे देवा भाऊ आहेत ना,
सांगा बाई,
हा.
देवाचं नाव शिकवतील. देवा भाऊ
हिला शिकवा, ही नाही ना देवाचं नाव कळत.
अहो देवाचं नाव मला समजत नाही. मी छोटी आहे, पिंटी आहे, लहान आहे, लहान.
हा बापरे,
देवनी सगळं देऊ की
देवाचं नाव समजत नाही. देवा भाऊ भोकरबारी करते.
हा हा
तुले देवनं नाव येत नाही बाबर तुले कोणी देखलं नाही का?
नाही. काय
मंदिर
मंदिर
नाही.
तू आला नाही का?
ओ काय घंटा नाही.
घंटा घंटा
तुला आपलं कोणी देईल नाही का?
नेमानं बोला हा तुम्ही.
नारायणा गोटा.
नाही.
देवाचं नाव कसं घ्यायचं?
देवाच्या दारी उभा क्षणभरी, त्याने मुक्ती तारी चालविल्या.
शेरभारी
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण असून संसारी दिव्य
अरे मुख्य गणना घरी
वेदशास्त्रे उभारी पाय सदा, ज्ञान दो मने व्यासराजा कुणा, द्वारक्याचा राणा पांडवा.
पायी सदा पांडवा
आज आहे एकादशी,
एकादशी
एकादशी
चला जाऊ पंढरी, करू चंद्र भाग आणि देवाचे दर्शन म्हणता म्हणता होती आयुष्यनाची
पंढरीशी भाग्यस्नान दर्शन होती
वाळवंटी
कांबळे पंढरपूर संत
पंढरपूर मायर
बोला पुंडलिक देव श्री ज्ञानदेव
हार विठ्ठल तुकाराम
तुकाराम
पंढरीनाथ महाराज
महाराज
की जय.
कृष्ण भगवान की
की जय,
जय.
बोला सब संतों की आन पडी पडी मला कडे
की जय.
पडी पडी काय होत आहे?
मारा मारा हो याला,
पडी पडी ते कर का रे?
मारा हो याला.
जाऊ द्या जाऊ द्या हो. का रे काय होत आहे?
आई तुकाराम महाराज छाप होते.
अशी तुकाराम महाराज छाप असं
तुकाराम या असं म्हणत होते का?
काय म्हणू
अरे
जनाबाईची छाप, मीराबाईची छाप असं म्हणायला पाहिजे.
एखादी जनाबाईची होळी,
एखादी जनाबाईची होळी,
हा असं.
नाही येत ना,
मीराबाईची होळी,
मीराबाईची होळी
नाही येत ना.
मुक्ताबाई
मुक्ताबाईची होळी.
मुक्ताबाई येत
नाही.
नाही?
कोणती?
अरे कोणती येते मग तुला?
किस्मत बाई होई.
ओ
किस्मत.
अरे किस्मत.
माझी वही येते तिकडची.
किस्मत नाही मग. अरे आईच बाई मग ती किस्मत.
हा
मग
ये तो किस्मत की बात है यार.
हा हा
हा हा
मी वही म्हणू, ज्या टायमाला संत तुकाराम विमानावरती बसले त्यांचं विमान वैकुंठी उडायला लागलं.
हा हा बोला. हा हो
बरोबर.
मीराबाईचं लक्ष त्यांच्यावरती गेलं आणि मग किस्मत वहिनी आठवण I
कसा?
काय भाऊ, अहो कोणता स्वर दादा हो?
सॉरी कालती सांगतो. पांडुला
हो पांडुरंग पांडुरंग.
पांडुरंग.
हा
जानबा ठोकर
अरे तुकाराम तुकाराम
उठल उठल.
विठ्ठल विठ्ठल.
हो सोपं सोपं शिकवलं रे.
हा
चोली के पीछे
पीछे क्या है चोली के पीछे, चुनरी के नीचे क्या है चुनरी के नीचे, ओ चोली में दिल है मेरा, चुनरी में दिल है मेरा, ये दिल में दूंगी मेरे यार.
ओ चोली बाप को बाप को माय ठोक ठोक ठोक.
नाही ते Cook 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 cook
कसं होतं बाई?
काय
cook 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 cook.
बापू दादा ठोक ठोक नाही ते.
हा कसं होतं?
हो हा.
त्या बासरीची आहे मला गोडी, राधा ऐकून झाली मी वेडी, मोहना वाट सोडी, मोहना वाट सोडी, मोहना वाट सोडी, मोहना वाट सोडी. तुझ्या बासरीची आहे मला गोडी, राधा ऐकून झाले मी वेडी, मोहना वाट सोडी, मोहना वाट सोडी.
सासूबाई मारील मला, सासूबाई मारील मला, पती देवाचा धाक आहे घरी मला. सासूबाई मारील मला, सासूबाई मारील मला, पती देवाचा धाक आहे घरी मला. ननन माझी चिंतावट भारी, मोहना वाट सोडी, मोहना वाट सोडी, मोहना वाट सोडी.
रसा माझा रोखू नको,
माझी वाढू नको,
रसा माझा रोखू नको, माझा माझा पडू नको,
माझी वाढू नको,
मनाची गोडी.
मोहना वाट सोडी, मोहना वाट, मोहना. तुझ्या बासरीची आहे मला गोडी, राधा ऐकून झाली रेडी. मोहना वाट सोडी, मोहना वाट सोडी, मोहना वाट सोडी. या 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 मित्रांनो, पुढारी सत्र होता कामा नाही.
झाला बाई, गावाची यात्रा लागवड असं व्हायला नको.
आपल्याला या वर्षी गावाची यात्रा भरवायची.
हा, अहो यात्रा भरवा, पण पाच पंच पाहिजे ना.
करू का बस का मग?
बरोबर आहे, आपल्या तिघाची विचारणा होणार नाही.
तीन तिगाडा काम बिगाडा.
होणार नाही.
1 2 3.
आपले म्हणजे मेन पुढारी देवा भाऊ.
देवा भाऊ
या या भाऊ.
या या या.
अच्छा पाच ना मग
राम राम भाऊ, राम राम.
कसं काय बरं आहे?
अरे बरं, म्हणजे गावनी यात्रा भरवायची आपल्याला,
हो बरं आहे भाऊ,
मला पण आहे करा
म्हणून
तुम्हाला पोरं सोरं,
मागणी
आनंद आहे.
आनंदात चांगले आहे मस्त.
लेकरं बाळ, मुलं बाळ, बाल नाही.
ओय.
सर्व एकच आहे सर्व रे.
एकच वय ना रे का?
तुम्हाला आई वडील, माय बाप, म्हातारा म्हातारी,
चांगले मस्त आहे.
गल्ला गल्ली. अरे
अम्मा डॅडी, तुम्हाला बापनी बायको, तुम्ही मायना नवरा,
अरे
अरे बोरे भाऊजी का सर एकच होईना ना.
काय विचार सर काय बिरे मित्र आपण लहानपणाचे मित्र शिक्षण केलं.
जीवाचे जीवलोक मित्र, एका शाळेत शिक्षण केलं. कुठं राहतस तुम्ही?
देखो सर्व गाव नाव पत्ता विचारा जमे कोण राहतो म्हणे.
ओ बापरे, इसरी गया तो आपले विचारले
अरे लहानपणा मित्र रे आपण
ओ बाप,
चांगली ओळख घ्या, ओळख घ्या.
सक्का मावस भाऊ.
तुम्ही तुम माय नाव उमी, एन माय नाव तुम्ही, एन माय नाव गोमी, एन माय नाव सुमी, एन माय नाव सोमी.
हा हा उमी. हा.
या 5 बहिणी होत्या, माल दिला होत्या.
5 बहिणी होत्या बरोबर आहे. हो तुला दिलं त्या.
अरे मालेगावले दिल होतात आणि पोळां टाइम तुला ववाळा लिहिल होत्यात.
अरे देखो
हा मी बकरी करे
हो होय ना
ओयांदीन लाखी बांधतस म्हणे, याला माहिती नाही लाखी का बांधतस
होय की मला माहिती आहे, मला माहिती आहे.
कवाय कवाय बरं कवाय
कवर राखी बांधतस सांग.
बकरीत दिन
हो बकरी देखो
काय हवी चांगला बिघडे वेगळा.
मी का बरं मग का बरू ना
काय भाऊ गावली यात्रा भरवली आपली यावर्षी
बंद करा.
का बरं भाऊ?
का बा?
अरे गावाची यात्रा भरवतो, आपल्या गावाचं नाव तालुक्यापासून जिल्ह्यापर्यंत गेलं पाहिजे, गावाचा विकास झाला पाहिजे.
हा बरोबर आहे, झाला पाहिजे
गावकरी लोक दारू पासून दांगडो करतोस, मारामारी करतोस, हानाहानी करतोस, उपटापटी करतोस, चेंजनी करतोस, जोडाजोडी करतो.
बरोबर आहे. मग हा बरोबर एकच आहे सर्व रे.
एवढंच नाही गर्दी मग कोणत्या कर्मचारी बी व्हायचं.
एकच बोल
मग कशामुळे? हे दारूमुळे.
दारू बेकार आहे.
मग गावाची पहिले दारू बंद करा, व्यसनमुक्त झालं पाहिजे गाव.
हा हो, जो कोणी आपल्या गावामध्ये दारू पाळत होई,
होई.
हा
दारू पेत होई आणि जो सट्टा घेत होई आणि जो पत्ता घेत होई त्यांनावर आळ घाला.
हा झालं बरोबर.
व्यसन मुक्तीचे आपण अध्यक्ष.
हा हा
जो कोणी आपल्या गावामध्ये सट्टा घेत होई 1000 रुपये दंड ठेवा.
हा असा माणूस पाहिजे हो.
असं पुढे पाहिजे गाव.
वा वा वा.
मग मग
बरोबर आहे का नाही? जो कोणी आपल्या गावमा पत्ता घेतोय पत्ता त्याला 2000 रुपया दंड ठेवा.
हा हा
काय
वा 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 पुढारी वा.
असं पुढे पाहिजे.
आणि भाऊ महत्वाचा विषय दारू बंद.
दारू. अरे जो दारू पेत होई 3000 रुपये बक्षीस द्या.
हा बरोबर. हो म्हणा बापरे,
अरे रात दिन पीठ राहतो 3000 रुपये मा
साधा दारू पाहतेत का त्या?
जत्रा दिवस दारू बंद करू नका.
का ब?
दारू बंद करा ना जत्रा सुमसुमाट वाटीन मशान भूमी
हा हा
आणि चालू ठेवी मग.
चालू जर ठीक ना हाय आता पब्लिक तथी तथानी आतीन गाव कसं वाटीन
हा
मारा मारा करू गावमा दारू बंद झाली पाहिजे.
दारू ही करत म्हणतात.
मग
हा
वा रे दारूची नशा
हा
नशा
आई दशा झाला देश.
हुशारी गेली झाला देश कंगाल गुलामी आली
कंगाल.
आपल्या देशाला गुलामी आली असेल मारा ठोकर दारूला.
दारूमुळे काढा देशाच्या बाहेर.
हा
म्हणून कवी करता काय म्हणतो?
काय म्हणतो?
काय
97 में सद,
सदबाडा
गडा सदबडा कालबडा बिरला
97 में सद, 98 में काल, 99 में बेला,
फिरला बजे
बचे जय
तो 100 में.
जे का
जयकार.
पूर्वी महात्म्याचे बोल होते.
हा
डोंगरात दिवे लागतील,
लागले
लागले झाली पडले.
सोन्याची शिंगोटी होणार, तापीला झरा पडतील, 12 वर्षाची मुलगी भरतार मागणार.
अहो दोन दोन मुलं व्हायला लागले त्या मुलीला.
जग बिघडलं.
हा चल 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 बी चल चल बी चल.
जग चले ऐसा चल, जग ना चले ऐसा भी चल, ऐसी चाल चल उशी में ना हो चल. बरोबर आहे का नाही?
हो काय म्हणतो कवी करता?
म्हणून कवी करता काय म्हणतो?
हे मर्दा हे मूर्खा असं मरू नको, टाक फोडून दारूची बाटली हाती धरू नको. टाक फोडून दारूची बाटली हाती धरू नको. हे मर्दा हे मूर्खा असं मरू नको. टाक फोडून दारूची बाटली हाती धरू नको. टाक फोडून दारूची बाटली हाती धरू नको. हो उपाशी पड्याला दारूचा घोट, उपाशी पड्याला दारूचा घोट. हात कोण पायाचा पायाच फुटलंय नाचकण हो.
मारे ना हाजरी मा
हे मर्दा हे मूर्खा असं मरू नको. टाक फोडून दारूची बाटली हाती धरू नको. टाक फोडून दारूची बाटली हाती धरू नको.
थोडी थोडी याला लागेल गोडी.
अरे थोडी थोडी याला लागल गोडी, थोडी थोडी याला लागल गोडी. दारूच्या नादान वाया गेला गडी. हे मर्दा हे मूर्खा असं मरू नको. टाक फोडून दारूची बाटली हाती धरू नको. टाक फोडून दारूची बाटली हाती धरू नको. मुलं बाळ येत लढता सारी, हो मुलं बाळ येत लढता सारी. दाराला लावली कडी याची बायको गो मामारी. हे मर्दा हे मूर्खा असं मरू नको. टाक फोडून दारूची बाटली हाती धरू नको. हाती धरू नको. वा वा काय गर्दी काय जत्रा, यात्रा आली.
यात्रा आली यात्रा.
चला शांता काका इवला कमलाव.
ओ बाई, नमस्कार नमस्कार नमस्कार.
काय बाई हे तुमचं?
अरे
हे बाई
बोला.
तुम्हाला काय आहे?
अहो तमाशा आले, तमाशा वाले.
हो म्हणा बापरे, ती बाई काय बोलली?
काय बोलली बाई रे?
आम्ही टमाटावाला आहेत म्हणे.
तमाशा तुमचा आहे.
हा.
एकूण जमून बाया किती आहे?
आम्ही बाया आहे 12.
12.
हा.
12 बायान गाव मोठं आहे, आमनं कसं काय बाकी भो?
काय रे?
नाही प्रत्येक गावना तगतराव निघस ना.
हा, तगतरा प्यारते गलीमध्ये निघतो.
एक काम कर ना मग, एक ना व्हायला का दुसरा जाईना तगतरावर बळी सण.
हा, काय
तमाशा तुमचा आहे, आम्हाला एक दोन गाणं म्हणून दाखवा.
हो. बर.
चार वरिसना प्यार कैसा भूली गया मैं यार, रोज करत मी याद याद रे, नजर लागणी कोणी मन प्यार ले प्यार ले, नजर लागणी कोणी मन प्यार ले. चार वरिसना प्यार कैसा भूली गया मन यार, चार वरिसना प्यार कैसा भूली गया मन यार, रोज करत मी याद याद रे, रोज करत मी याद याद रे, नजर लागणी कोणी मन प्यार ले प्यार ले, नजर लागणी कोणी मन प्यार ले. तरी मन जीवन हाय थोडी गई मले, या नादान दिलवर घाव की गई मले, तरी मन जीवन हाय थोडी गई मले, या नादान दिलवर घाव की गई मले. डोळे लरी लरी मन हाय सांगत माले, डोळे लरी लरी मन हाय सांगत माले, कसा बोलू मी या नजर लागणे कोणी मन प्यार ले प्यार ले, नजर लागणे कोणी मन प्यार ले. सोबत रावान स्वप्न आज तुटी गए, बिना दिलवर न मन नाव कसं मिटी गए, सोबत रावान स्वप्न आज तुटी गए, बिना दिलवर न मन नाव कसं मिटी गए. सात जन्म भविष्य मन गोट निघी गए, जन्म भविष्य पण खोट दिली रे, तरी जगसनी वाट दिली वाट रे, तरी जगसनी वाट दिली वाट रे. नजर लागली कोणी मला प्यार ले, प्यार ले, नजर लागली कोणी मला प्यार ले. बाई, आता तुम्ही अहिराणी गाणं म्हटलं ना, आता मस्त म्हणजे फलकदा म्हणजे मराठी गाणं म्हणून फर्स्ट क्लास, फर्स्ट क्लास. दिसाय देखना लय राव चिकना कधी ना हरायचा, हा दिसाय देखना लय राव चिकना कधी ना हरायचा, नांद नाही करायचा, खोट्याचा नाद नाही करायचा, नाद नाही करायचा, खोट्याचा नाद नाही करायचा. हे दिसाय देखना लय राव चिकना, अरे दिसाय देखना लय हाय चिकना कधी ना हरायचा, हा कधी ना हरायचा, नाद नाही करायचा, खोट्याचा नाद नाही करायचा, नाद नाही करायचा, खोट्याचा नाद नाही करायचा. तरी असा लगाव त्याचा लहान कुठ, मोठ्या मोठ्याची करतो याची पट. तरी असा लगाव त्याचा लहान घट, मोठ्या मोठ्याची करतो याची पट. अग तरुण बांड हा शेतकरी खोंड, माझा तरुण बांड हा शेतकरी खोंड नाही माग सरायचा, नाही माग सरायचा, नाद नाही करायचा, खोट्याचा नाद नाही करायचा, नाद नाही करायचा, खोट्याचा नाद नाही करायचा. लाल मैदानी खेळतो या कळबेन, खेळतो गाण्याचा करतो हैराणी.